New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजीमध्ये सध्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापन सोहळ्याबद्दल जय्यत तयारी होतीये. अवघी इचलकरंजी आता भगवीमय झाली आहे. आपल्या इथे आपल्या सोबत आता आहेत ताराराणी आघाडीच्या अध्यक्षा उर्मिलाजी गायकवाड. आपण त्यांच्याकडून या प्रतिक्रिया जाणून घेऊया की कशा पद्धतीने शोभायात्रेचं नियोजन केलं आणि ते आपल्याला शुभेच्छा देणार आहेत.
नमस्कार, जय श्रीराम. उद्या होणाऱ्या अयोध्येमध्ये राम मंदिराच्या प्रतिष्ठापनाच्या निमित्ताने आज इचलकरंजीमध्ये आमदार, आमचे नेते, लाडके लोकप्रिय नेते आमचे माननीय श्री प्रकाशराव आवाडे साहेब यांनी इथे आपण एक शोभायात्रा काढलेली आहे उद्याचा औचित्य साधून, आणि याच्यामध्ये भव्य अशी मंगलमय अशी शोभायात्रा आहे. सगळं वातावरण भगवं झालेलं आहे आणि या पवित्र वातावरणामध्ये आम्ही आज ही असंख्य जवळजवळ एक दहा हजार लोकांची, स्त्री आणि पुरुष यांची एक आम्ही एक शोभायात्रा काढलेली आहे. पालखीमध्ये राम श्रीराम मंदिराची मूर्ती आहे याच्यामध्ये आणि इतकं भगवं असं मंगलमय वातावरणामध्ये आम्ही शोभायात्रा पार करून उद्या आम्ही याच्यामध्ये पुन्हा बरेचसे कार्यक्रम आम्ही मंगलमय ठेवलेले आहेत आणि या पद्धतीनं आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं या यात्रेचं आयोजन केलेलं आहे.
वस्त्रनगरीमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. कॅमेरामॅन सॅम सज्जापुरेसह news reporter Harshada Kamat, New Express News twenty four.